नमस्कार, स्वागत आहे तुमचं. ही आहेत आळूची पाने. आळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहे मी आज. आणि मी त्याचे देठं काढून घेतलेत. काळपट रंगाचे देठ आहेत, याने घशात खवखव होत नाही. हे बघा, आता आपल्याला जाडसर देठ हे काढून घ्यायचेत मधले. कडक असतात ते, शिजत नाहीत लवकर. आणि पावसाळ्यात भरपूर भेटतात अशी पानं इकडं. दहा रुपयाला जोडी भेटते, पाच ते सहा पानं असतात त्याच्यामध्ये. आपल्याला काढून घ्यायचे आणि बेसन घ्यायचं आहे आपल्याला पानाला लावण्यासाठी. एक वाटी बेसन घेतलं आहे मी आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी थोड्याशा, चार पाच. तिखट नाही आहेत ह्या जास्त मिरच्या. आणि आ आल्याचे तुकडे घेतलेत आणि लसूण घेतला आहे मी सोलून आणि हा ओवा घेतला आहे हातावर चोळून. आपल्याला सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आणि जिरे घेतलेत. मसाले जास्त काही वापरायचे नाहीत आपल्याला. हळद घेतली मी. आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं एक मिनटं. हे बघा, जाडं भरडं वाटण झालं आहे. असं आपल्याला आता पाण्यामध्ये मिसळून धुवून मिक्सरचं भांडं टाकून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज रोज नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे टाकून घ्यायचं आहे आता आपल्याला सगळं धुवून घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं एकदा दोनदा. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मिसळून घ्यायचं आहे सगळं, एकजीव करायचं आहे. याच्यात तुम्ही गव्हाचं पीठ पण टाकायला जमतं आहे. हे बघा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. माझ्याकडून थोडंसं पातळ झालं होतं तर मी पीठ मिसळलं अजून. असं आपल्याला पालथ्या पानाला लावून घ्यायचं आहे आता हे सगळं, अर्ध्या अर्ध्या पानाला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. एक एकच पानाला लावून घेणार आहे मी. आणि आपल्याला असे सगळे पानं एकत्र ठेवून पण त्याच्यावर पण लावून घेता येतं आहे एक एक पान करून. मी असं छोटे छोटे भाग केलेत पानाचे, अर्धे अर्धे, आणि त्याला लावून घ्यायचं आहे आपल्याला असं थोडं थोडं. एकदम पीठ घट्ट पण करता येतं आणि आपल्याला आपल्या चवीनुसार त्याच्यात टाक मसाले पण टाकता येतात. तर मी असं सगळं लावून घेतलं आहे सगळ्या पानाला. आपल्याला जर घशात खवखव होत असेल हिरव्या पानाने तर आपल्याला थोडीशी चिंच टाकायची त्याच्यात, चिंचेचा कोळ करून. तर या पानाने घशाला खवखव होत नाही. ती पानं वेगळी असतात, ही गावरान पानं आहेत. तर आपल्याला आता तवा गरम करून घ्यायचा आहे आणि तव्यातच भाजून घ्यायचे. एकदम दहा मिनटात होतात, पटकन होतात, जास्त वेळ नाही लागत. पातळ केलेत आपण हे पानाच्या वड्या, जास्त जाड नाही ठेवल्या, पटकन भाजतात. थोडंसं तेल टाकून तव्याला चिकटत नाहीत. असे सगळे पसरून घ्यायच्यात एकदा तव्यावर. आणि इकडं मी एक वांग्याचं भरीत ठेवलं करायला, अर्जुनला आवडते. थोडेसे भाजल्या तर पलटी करून घ्यायच्यात. एकदम कमी गॅसवर करायच्यात आपल्याला गरम.
हे बघा, चिटकले नाहीत अजिबात. आता सगळे पलटी करून घेतलेत मी. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. एकदम छान लागतात खायला, करून बघा, नक्की आवडतील. आणि मी दोन मिनटं ताट झाकून ठेवलं होतं. ताट झाकून ठेवल्यावर वाफ होत्यात, शिजतात मस्त. हे बघा, छान झाल्यात. आणि वरून चिंचेचं पाणी पण टाकता येतं, थोडासा आंबूसपणा येतो. सगळं बेसन पीठ शिजले गेले मधलं. आता हे मी टेस्ट करून बघणार आहे कसं लागते तर. बेसन पीठ भाजले गेले मधलं मस्त, कुरकुरीत पण होतात. हे बघा, छान झाल्यात, एकदम मऊ मऊ झाल्यात. हे मी आता अर्जुनला खाद्यप्रेमी आहे हा, दिवसभर खात असतो, चालूच असते तोंडसारखं. त्याला गरम लागलं, <laughs> आवडलं त्याला. आणि मी हा दुसरा घाणा टाकलाय तव्यावर, सगळं शिल्लक राहिलेलं पीठ पण वरून टाकून दिले. आणि वांग पूर्ण भाजले आता गॅसवर, भाजून घेतले सगळे. आता याला पण थोडंसं तेल टाकून झाकून ठेवायचे दोन मिनिट. हा, आणि पूर्ण झाले आता तयार. हे बघा, भाजले गेलेत. अजून दोन मिनटं थोडीशी पलटी मारून आपल्याला भाजून घ्यायचे. आवडल्या तर नक्की सांगा, करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज रोज नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.